नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी राज्यशास्त्र या विषयाच्या बोर्ड परीक्षा फेब्रुवारी 2026ची तयारी करण्यासाठी आपण यापूर्वी झालेल्या बोर्ड परीक्षेतल्या प्रत्येक प्रश्नावरती कोणते प्रश्न विचारले त्याचा अभ्यास करत आहोत. आज आपण प्रश्न सहावा 80 ते 100 शब्दात उत्तर लिहा हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन विचारात घेणार आहोत. हे प्रश्न ऑक्टोबर 21 ते जुलै 25 पर्यंतचे असणार आहे. मित्रांनो, चला सुरुवात करूयात मग डायरेक्ट ऑक्टोबर 2021 पासून. 21मध्ये या प्रश्नामध्ये जे प्रश्न विचारले होते त्यामध्ये पहिला प्रश्न होता सार्क संघटनेची माहिती लिहा. दुसरा होता राष्ट्रीय एकात्मतेची संरक्षणात्मक वैशिष्ट्ये लिहा. तिसरा होता आफ्रिकेबरोबर भारताच्या संबंधात कोणत्या संधी आहेत, जागतिकरणाचा सामाजिक आणि सांस्कृतिक घटकांवरती काय परिणाम झालेला आहे. तर मित्रांनो, मला ह्या ठिकाणी आफ्रिकेबरोबर भारताचा संबंध हा जो प्रश्न आहे तो इतर ठिकाणीही आपल्याला सहसंबंध पूर्ण करामध्ये पाहायला मिळत होता. म्हणजे एक तर इथं प्रश्न येतो किंवा तिकडं प्रश्न येतो, म्हणून हे भारताचे इतर घटकांशी असणारे सहसंबंध जे आहेत ते आपल्याला परफेक्ट करणं गरजेचं आहे. चला जाऊयात पुढच्या प्रश्नपत्रिकेकडे. पुढची प्रश्नपत्रिका आपल्याकडं उपलब्ध झालेली आहे ती फेब्रुवारी 2022. त्यामध्ये पहिला प्रश्न होता पर्यावरणाशी संबंधित महत्त्वाच्या समस्यांची चर्चा करा. आर्थिक प्रगती आणि सामाजिक परिवर्तन ही उद्दिष्टे पूर्ण करण्याकरिता भूमिका स्पष्ट करा. सुशासनाच्या कोणत्याही 5 मूल्यांची माहिती लिहा. समाजातील विविध घटकांच्या हक्कांच्या संरक्षणासाठी असलेल्या विविध आयोगांची माहिती लिहा. यानंतर नेक्स्ट पुढची प्रश्नपत्रिका, ही प्रश्नपत्रिका आहे मित्रांनो फेब्रुवारी 2023. यामध्ये भारतातील डाव्यांचा उग्रवाद म्हणजे काय, भारताच्या परराष्ट्र धोरणाची मूलभूत तत्त्वे स्पष्ट करा, महिला सक्षमीकरणासाठी करण्यात आलेल्या उपाययोजना आणि चौथा होता भारतात प्रशासकीय सुधारणा करण्यासाठी करण्यात आलेले प्रयत्न स्पष्ट करा. यानंतर नेक्स्ट पुढची प्रश्नपत्रिका जुलै 2023. यामध्ये शीतयुद्धानंतरच्या काळातील जागतिक घटना व घडामोडींचा आढावा घ्या. ट्रान्सनॅशनल कंपन्यांचा सर्वसामान्य माणसावर झालेला परिणाम स्पष्ट करा. पर्यावरणाशी संबंधित महत्त्वाच्या समस्यांची चर्चा करा. आणि चौथा प्रश्न, आर्थिक प्रगती आणि सामाजिक परिवर्तन ही उद्दिष्टे पूर्ण करण्यासाठी राज्यांची भूमिका स्पष्ट करा. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न, पुढच्या प्रश्नपत्रिकेतला फेब्रुवारी 2024मध्ये जागतिकरणाचे राजकीय क्षेत्रावर झालेले परिणाम स्पष्ट करा. महिला सक्षमीकरण म्हणजे काय ते सांगून उपाययोजना स्पष्ट करा. राष्ट्रीय एकात्मता वाढवण्यासाठी संरचनात्मक तरतुदी स्पष्ट करा. समाजातील विविध घटकांचे हक्क सुरक्षित करण्यात भारतातील विविध संस्था स्पष्ट करा.
यानंतर नेक्स्ट पुढची प्रश्नपत्रिका, ही प्रश्नपत्रिका आहे मित्रांनो जुलै 2024. यामध्ये भारतातील महिलांची स्थिती स्पष्ट करायची होती. त्यानंतर जम्मू काश्मीरमधील सीमापार दहशतवाद स्पष्ट करायचा होता. भारत चीन संबंधांवर थोडक्यात चर्चा करा, हाही प्रश्न पहा भारत चीन संबंधांवरती आलेला आहे. त्यानंतर चौथा, विविध घटकांचे हक्क सुरक्षित करणाऱ्या भारतातील कोणत्याही 5 विविध संस्था किंवा आयोग स्पष्ट करा. यानंतर नेक्स्ट पुढची प्रश्नपत्रिका आहे फेब्रुवारी 25मध्ये झालेली. यामध्ये युरोपियन महासंघाचे कार्य कसे चालते, भारतातील महिलांपुढील समस्या स्पष्ट करा, जागतिकीकरणाचे राजकीय क्षेत्रावर झालेले परिणाम स्पष्ट करा आणि राष्ट्रीय एकात्मता साध्य करण्यासाठी राज्यांची भूमिका स्पष्ट करा. तर मित्रांनो, काही प्रश्न आपल्याला जसे जसे रिपीट पण आलेले ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, त्यामुळं पाठीमागच्या प्रश्नांचा अभ्यास करणं फार गरजेचं असतं. यानंतर जुलै 2025 ही जी आत्ता शेवटी झालेली बोर्ड परीक्षा होती पाठीमागच्या वर्षी, त्यामध्ये शीतयुद्धोत्तर काळातील राजकीय घडामोडींचा परिणाम स्पष्ट करा, हरित क्रांतीचे परिणाम स्पष्ट करा, सविस्तर माहिती त्याची द्यायची होती. त्यानंतर भारताच्या परराष्ट्र धोरणाला प्रभावित करणारे 2 घटक स्पष्ट करायचे होते. आणि चौथा प्रश्न, भारतीय समाजातील विविध प्रकारचे हक्क जोपासण्यासाठी केलेल्या कोणत्याही 5 आयोगांची माहिती द्या. तर अशा प्रकारे एकंदरीत ऑक्टोबर 2021 ते जुलै 2025मध्ये प्रश्न क्रमांक 6 80 ते 100 शब्दात उत्तरले आहे. या प्रश्न जे काही प्रश्न विचारले गेले ते आपण प्रत्येक वर्षाच्या प्रश्नपत्रिकेतील प्रश्नांनुसार त्याचा अभ्यास केलेला आहे. मला वाटतं आपल्याला ह्या प्रश्नांची नक्कीच या ठिकाणी मदत होईल. आपण ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे एकदा चेक करून घ्यावीत. आपल्याला उत्तरे येत आहेत का, उत्तरे येत नसेल तर ती पाहून घ्यावीत, कारण जर ह्याच्यातलाच प्रश्न आला तर नक्की तुम्हाला तो सोडवता येईल आणि अंदाज येऊन जातो की कशा पद्धतीचे प्रश्न बोर्ड परीक्षेत विचारले जात आहेत. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या इतर राहिलेल्या प्रश्नांच्या संदर्भातल्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.